कोयना धरण परिसर भूकंपाने हादरला. वारणा खोल्यात केंद्रबिंदू. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील कोयना धरण परिसरात स्वातंत्र्यदिनी भूकंपाचा सौम्य धक्का बसला. शुक्रवारी दुपारी 1:30 ते 1:45च्या सुमारास हा भूकंप झाला. रिश्टर स्केलवर त्याची तीव्रता 2.9 इतकी नोंदली गेली आहे. हा भूकंप सौम्य स्वरूपाचा असल्यामुळे बहुतांश भागात धक्के जाणवले नाहीत. भूकंपाचा केंद्रबिंदू कोयना धरणापासून साधारणतः 41 किलोमीटर अंतरावर वारणा खोऱ्यातील तानमाळा गावच्या पूर्वेला 10 किलोमीटर व चिपळूणच्या दक्षिणेला 11 किलोमीटरवर होता. भूकंपाची खोली 41 किलोमीटर इतकी नोंदली गेली आहे. त्यामुळे धरणाला कोणताही धोका नसल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. कोयना धरण परिसर हा भूकंप प्रवण क्षेत्र मानला जातो. या भागात वेळोवेळी लहान मोठे धक्के जाणवत असतात. नवीन वर्षाच्या सुरुवातीला 5 जानेवारी रोजीही 2.4 रिश्टर स्केलच्या तीव्रतेचा भूकंप नोंदवला गेला होता. सातत्याने होणाऱ्या या हालचालींचा अभ्यास करण्यासाठी कोयना प्रकल्पावर विशेष उपकरणे बसवण्याचे काम सुरू आहे. धरणाच्या तळाशी, मध्यभागी आणि वरच्या भागात बसवण्यात येणाऱ्या यंत्रणेमुळे जमिनीतील हालचालींचा तपशीलवार अभ्यास करता येणार आहे. या अभ्यासातून धरणाची सुरक्षा अधिक मजबूत करण्यास मदत होईल असा विश्वास तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. पृथ्वीच्या थरांमध्ये होणाऱ्या हालचालींमुळे निर्माण होणाऱ्या ऊर्जेमुळे भूकंप घडतो. ही ऊर्जा पृष्ठभागापर्यंत पोहोचल्यावर भूकंपाचे धक्के जाणवतात.